लोकसभेच्या निवडणुकीपूर्वी घाईगडबडीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते सिंधुदुर्ग जिल्ह्यातील माणगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण केले होते. मात्र पुतळ्याच्या निकृष्ट कामामुळे अवघ्या 8च महिन्यात पुतळा कोसळला. या घटनेमुळे महाराष्ट्रासह संपूर्ण भारतातील छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल आदर असणाऱ्या शिवप्रेमींचे मन दुखावले असून सरकारतर्फे लवकरात लवकर संबंधित ठेकेदार व यंत्रणेतील अधिकारी यांची सखोल चौकशी करून तात्काळ कारवाई करावी अशी मागणी करत चांदवड शहर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसेनेच्या वतीने आज चांदवड पोलीस स्टेशन व तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी शहरातील शहर प्रमुख, उपशहर प्रमुख, संघटक तसेच शिवसैनिक उपस्थित होते. Bhumiputra News Network साठी प्रतिनिधी धनंजय पाटील, चांदवड.
जिल्ह्यातील मालवण येथे गेल्या 8 महिन्यापूर्वी उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा काल निकृष्ट केलेल्या कामामुळं कोसळला. सदर केलेल्या घडलेल्या घटनेमुळे महाराष्ट्रातील सर्व जनतेत तीव्र असा संताप निर्माण झालेला आहे. सदर घटना ही घडायला नको होती. छत्रपती शिवाजी महाराजांचा निवडणुकीसाठी वापर करणाऱ्या या नाकर्त्या राज्य सरकारची मानसिकता यातून स्पष्ट दिसत आहे. सदर केलेल्या कामात घोटाळा झाल्यामुळं व काम निकृष्ट झाल्यामुळे सदरचा पुतळा हा कोसळलेला आहे. त्याच्यामुळं सर्व शिवप्रेमींमध्ये तीव्र असा संताप निर्माण झालेला आहे. सदर घटनेचा आज आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तसंच चांदवड शहरातील सर्व शिवप्रेमींच्या वतीने जाहीर असा निषेध करतो व सदर घटनेत दोषी असलेल्या संबंधित ठेकेदार, शासकीय यंत्रणेतील कर्मचारी यांच्यावरती तात्काळ गुन्हा दाखल करून सर्व शिवप्रेमींच्या भावनेचा आदर या शासनाने करावा, अन्यथा चांदवड शहरातील सर्व शिवप्रेमी हे रस्त्यावरती उतरतील व त्यानंतर होणाऱ्या जबाबदाराशी सर्व ही सरकारची राहील. या प्रसंगी मी हे